Headlines प्रायोजक रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं ही अजितदादांची इच्छा पूर्ण करावी. महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं, सयाजी शिंदेंचं वक्तव्य.
अब भाजपा का सत्ता में आने से हमारे अच्छे दिन शुरू हुए, ऐसा नहीं है, उल्टा है.
संघाच्या स्वयंसेवकांच्या परिश्रमामुळेच अच्छे दिन, सरसंघचालक यांचं प्रतिपादन. सलमान खानचं स्वागत झालं म्हणजे यापुढे मुस्लिमांना संघाच्या कार्यक्रमात खुलं आमंत्रण देणार आहात का? मोहन भागवतांनी हे स्पष्ट केलं असतं तर बरं झालं असतं, संजय राऊतांचा जोरदार टोला. सोलापूरच्या मोहोळमध्ये निवडणुकीनंतर ईव्हीएमच्या पेट्या आढळल्या ढाब्यावर. उमेश पाटलांनी जाब विचारल्यानंतर दोन्ही मशीन घेतल्या ताब्यात. पुन्हा निवडणूक खेळण्याची उमेश पाटलांची मागणी. चंद्रपूर महापालिकेसाठी भाजपची ठाकरेंच्या शिवसेनेला ऑफर. सव्वा सव्वा वर्षाच्या महापौर पदाचा प्रस्ताव, सूत्रांची माहिती. जातनिहाय जनगणनेमध्ये ओबीसी कॉलम नसल्यानं ओबीसी नेते आक्रमक. 17 फेब्रुवारीपासून नागपुरात आंदोलन सुरू होणार, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची घोषणा. कुणीही उद्योजकांना त्रास दिला तर त्याला कायद्यानं उत्तर द्या, पुन्हा कुणाची हिंमत होणार नाही. झुंडशाही गुंडशाही कुठल्याही MIDC मध्ये खपवून घेणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. अंडर 19 विश्वचषक विजेती टीम इंडियाचं मायदेशी आगमन. मुंबई विमानतळावर चॅम्पियन्सचं जंगी स्वागत.
आता बघूयात, अजित पवारांचं विमान अपघातात दुर्दैवाने निधन झालं आणि संपूर्ण राज्यासह देशाला मोठा धक्का बसला. आता अजित पवारांच्या विमान अपघाताबद्दलच्या शंका कुशंका काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. विमानाचा अपघात कसा आणि का झाला याचा अद्याप उलगडा झालेला नाही आणि त्यामुळे दिवसेंदिवस या विमान अपघाताविषयी आणि अजित पवारांच्या अपघाती मृत्यूविषयी त्यांच्या समर्थकांकडून नवनवे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. विशेष म्हणजे पवार कुटुंबियांना देखील आता दादांच्या अपघाताविषयी शंका त्यांनी उपस्थित केल्यानं यावरनं राजकारण ढवळून निघालंय.
विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मृत्यू झाला, पण या विमान अपघातानंतर संशयाचं धुकं दिवसेंदिवस गडद होत चाललंय. हा अपघात का झाला याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात असतानाच शनिवारी अजित पवारांचे पुतणे आणि आमदार रोहित पवारांनीही याविषयी शंका उपस्थित केली होती.
डायरेक्टली बम का विषय तो मुझे वहाँ पे कहाँ पे दिखा नहीं, लेकिन अलग तरीके के कुछ विषय जिस पे हम पे शंका है, क्योंकि बम सिर्फ बम नहीं हो सकता, कुछ अलग तरीके का एक विषय होता है जो बम की तरह एक्ट हो सकता है, लेकिन वो किसी राजकीय नेता ने या किसी ने बिठाया नहीं बिठाया, क्या है वो है वो हम नहीं बोल सकते. 10 तारखेला विमानाबद्दल ज्या शंका आमच्या मनामध्ये आहेत त्या शंका मी प्रेझेंटेशन नाहीतर प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर तिथं मांडेल.
रोहित पवारांनी याच संदर्भात 10 फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेण्याची घोषणा केली. पण आता राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी दादांच्या विमान अपघाताविषयी आणखी नवे प्रश्न उपस्थित करत VSR कंपनीबद्दल शंका उपस्थित केली.
पायलट आहेत त्या प्रत्येकाचा 50 कोटी रुपयाचा विमा डिसेंबर 2025 मध्ये उतरवला होता आणि जानेवारी महिन्याच्या 28 तारखेला अशी दुर्घटना घडली. म्हणजे तो जो पायलट होता त्याला हिप्नोटाईज केला गेलं होता का? त्याची क्रियाशक्ती किंवा त्याची मानसिकता, जसं लिट्टेंनी राजीव गांधींची हत्या केली, सुसाईड बॉम्ब स्वतः तिथे बनला होता. जो VSR कंपनीच्या विमानाचा पायलट आहे याला असं 50 कोटीच्या विम्याचं आमिष की तुम्ही, कारण स्फोट झालेत विमानामध्ये, स्फोट एकामागून एक झाले, त्याच्यामुळे ह्या अँगलनी सुद्धा तपास झाला पाहिजे.
केवळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेतेच नाही तर विरोधी पक्षातील नेत्यांकडूनही या संदर्भात विविध दावे केल्यानं संशय आणखी बळावला. अपघाताच्या दिवशी अजित पवारांसोबत एकही पीए का नव्हता असा सवाल शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केला. तर ठाकरेंच्या सेनेचे नेते अंबादास दानवेंनीही काही सवाल उपस्थित करत संशय उपस्थित केला.
दादांना त्यांच्या जीवनात आपण जेवढं मी बघितलं तेवढे एकही PA सोबत नसावा. मी का घडलं कसे म्हणत नाही, हे अशा काही घटना आहेत. आता मला आज ठीक आहे बोलायचं नव्हतं, पण आता तुम्ही सर्वजण म्हणून ठीक आहे बोलावं लागतं. मीडियाला पळून जाणाऱ्यापैकी आम्ही नाही. आम्हाला साहेबांचे संस्कार आहेत, दादांचे आशीर्वाद आणि संस्कार आहेत की आम्ही तुम्हाला समोरच जाऊन बोलणार, जे असेल ते, जे वाटतं ते दिलखुलास बोलणार. आम्हाला काय असं नाही, आम्हाला असं वाटतंय माझ्या नेत्यांचा अंत असा झाला, त्यांच्या झालेल्या या घटनेची चौकशी व्हावी.
काहीतरी आहे एवढं नक्की, पण पायलट सुसाईड बॉम्ब असेल असं म्हणण्याला फार जागा आहे असं मला तरी नाही वाटत. पण अमोल मिटकरींनी जे काही प्रश्न उपस्थित केले, माणसं 6 होते तर 5च बॉडी का सापडल्या, माणसं जळून खाक झाली तर कागद कसे कोरे करकरीत राहिले, ह्या मुद्द्याला तर उत्तर दिलंच पाहिजे.
दोन्ही राष्ट्रवादींसह विरोधकांकडूनही अजित पवारांच्या विमान अपघाताविषयी शंका उपस्थित होत असताना सत्ताधारी मात्र वेट अँड वॉचचा सल्ला देत आहेत.
त्या विमानाचा विमा 50 कोटीचा होता असं कळतंय. आता पायलटचा विमा 50 कोटीचा होता हे एक नवीनच आता येते, समोर येते. म्हणून या सगळ्या गोष्टीचा चौकशा जरूर होतील. सीआयडी चौकशी करते, आणखीन कोणती एजन्सी चौकशी करत असेल, परंतु आता याच्यासाठी थोडा अवधी लागेल. त्या अवधीनंतरच या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण होईल.
खरं तर अजित पवारांनी यापूर्वी अनेक वेळा मुंबई ते बारामती असा विमान प्रवास केला होता. तसंच गेल्या काही वर्षात अनेक विमानांनी तिथून उड्डाण आणि लँडिंग केलं होतं. पण 28 जानेवारीला नेमकं असं काय घडलं ज्यामुळे तो अपघात घडला? त्या अपघाताला नेमकं जबाबदार कोण आहे याचा उलगडा चौकशी अहवालातून होईल. पण त्याआधीच राष्ट्रवादीसह विरोधक आणि रोहित पवारांच्या माध्यमातून पवार कुटुंबियांनी पहिल्यांदाच काही शंका उपस्थित केल्यात. त्यामुळं अजित पवारांच्या अपघातावरून पुढच्या काळात राजकारण पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, News18 Marathi. आता बातमी सोलापूरमधनं. सोलापूरमध्ये निवडणुकीत मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन पेट्या ढाब्यावर आढळल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. हो, ढाब्यावर काही लोक ईव्हीएम मशीन पेट्या घेऊन जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी केला. निवडणूक पुन्हा घेण्याची मागणी उमेश पाटील यांनी या घटनेनंतर केलेली आहे.
29 टेबलवरती मतदान केंद्र क्रमांक 21 फक्त बाकी आहे साहित्य घ्यायचं.
एकीकडे मतदान करा म्हणून गळे काढणारं प्रशासन दुसरीकडे बेजबाबदार असू शकतं याचा जिवंत नमुना सोलापूरच्या मोहोळमध्ये पाहायला मिळाला. ज्या ईव्हीएम मशीनच्या सुरक्षेसाठी निमलष्करी दलाचे जवान तैनात असतात, त्या मशीन चक्क एका खाजगी ढाब्यावर बेवारस आढळल्या. लोकशाहीचा कणा मानली जाणारी ही यंत्रणा एखाद्या चहाच्या टपरीसारखी उघड्यावर कशी काय येऊ शकते, असा सवाल उपस्थित केला जातोय.
ईव्हीएम मशीन तर हँडल करत नसतात. ईव्हीएम मशीनला कोणतं तरी वाहन असतं, जनरली ST असते किंवा एखाद्या ठिकाणी एखादं दुसरं वाहन शासकीय नसेल तर एखादा ॲक्वायर केलेलं, हायर केलेलं वाहन असतं. परंतु हे ढाब्यावर ईव्हीएम मशीन कसं, हा प्रश्न आहे. खरं तर ईव्हीएम वर वारंवार अशा पद्धतीनं शंका निर्माण होते आणि याच्यात निवडणूक आयोग स्पष्टपणे दिसतोय की सत्ताधारी पक्षाला काहीतरी काळंबेरं करून मदत करतो.
मोहोळमधील एका ढाब्यावर 2 ईव्हीएम मशीन संशयास्पदरित्या पडून होत्या.
मी इथं स्वराज हॉटेल समोर आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी ही बाब उघडकीस आणली. निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसार प्रत्येक मशीनची हालचाल ही जीपीएस ट्रॅकिंग आणि कडक पोलीस बंदोबस्तात होणं बंधनकारक आहे.
रिझर्व्ह बँकेचा नोटा छापायला
साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे.
मग या मशीन हॉटेलच्या धाब्यावर कशा पोहोचल्या हा प्रश्न आहे.
बॉक्सच्या आतमध्ये जे ओरिजिनल वोटिंग झालेलं मशीन आहे ते त्यात ठेवलं गेलं आणि जे याच्यावर ओरिजिनल मतदान झालं ते मशीन या रिझर्वच्या बॉक्समध्ये घातलं गेलं. असं तर झालं नाही ना, हे तपासून बघावं लागेल. संबंधित जे कोणी अधिकारी त्या ठिकाणी ज्यांच्या ताब्यात हे मशीन होतं त्यांचे कॉल डिटेल चेक केले गेले पाहिजे.
ज्या यंत्रणेवर लोकशाहीचं भवितव्य अवलंबून आहे त्याच्या सुरक्षेकडे अशी डोळेझाक होणं सवाल उपस्थित करते.
पेट्या म्हणजे काय?
जर ईव्हीएम मशीन ढाब्यावर सापडत असतील तर उद्या निकालही कोणाच्या तरी ड्रॉइंग रूममध्ये ठरवले जातील का? हा केवळ प्रशासकीय निष्काळजीपणा नाही तर लोकांच्या मतांशी केलेली प्रतारणा आहे. मोहोळची ही घटना म्हणजे लोकशाहीच्या थडग्यावर रचलेला एक क्रूर विनोद आहे. पण ईव्हीएमचा असा खुला बाजार मांडला गेल्यानं अधिकाऱ्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसलं.
तो साधारणतः प्रत्येक गोष्टीचा एक पंचनामा असावा, काय घडलं, कुठे घडलं, किती वाजता घडत आहे. आजकाल व्हिडिओमध्ये सगळं रेकॉर्ड होतं, परंतु काही गोष्टी अनावधानाने राहून जातात, म्हणून आम्ही या घटनेचा पंचनामा केला आहे. ती जी टीम आहे म्हणजे झोनल अधिकारी आणि त्यांचे सहाय्यक यांचे पण खुलासे घेतो आहे. वाहन चालकांनी थोडासा हलगर्जीपणा जास्ती केला असं आम्हाला वाटतंय, तर आम्ही त्यांच्यावरती देखील कारवाई करू.
मी इथं स्वराज हॉटेल समोर आहे.
प्रकरण अंगाशी आल्यावर निवडणूक निर्णय अधिकारी सीमा होळकर यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मशीन ताब्यात घेतल्या.
त्या एक तर पहिली गोष्ट, त्या EVM होत्या ह्या राखीवच्या EVM होत्या, त्याच्यामध्ये कुठलंही मतदान नव्हतं. आपल्या ज्या मतदान झालेल्या EVM होत्या त्या ऑलरेडी माझ्या ताब्यात सगळ्या आल्या होत्या. आम्ही ती स्ट्रॉंग रूमसुद्धा सील केलेली, ऑलरेडी केलेलीच होती. फक्त राखीवचा आम्ही हिशोब लावत होतो तेव्हा ही घटना घडली आहे. आणि आता त्या ज्या मशीन आहेत त्या मशीन आपण इथे वेगळा सुरक्षा कक्ष करून त्यामध्ये CCTVच्या अंडर ठेवलेल्या आहेत.
प्रशासन आता या राखीव मशीन होत्या आणि त्यावर मतदान झालं नव्हतं असं म्हणतंय. पण ईव्हीएम मशीन अशा ढाब्यावर घेऊन जाणं योग्य आहे का याचा विचारही प्रशासनानं करायला हवा.
पेट्या म्हणजे काय?
Bureau report, News18 Marathi.